राज्यभरामध्ये ST कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. आर्थिक आणि विविध मागण्यांसाठी हा संप होतोय. सरकारकडे आपल्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी ऐन गणेश उत्सवात पुकारलेला हा संप सर्वांनाच त्रासदायक ठरतोय. मात्र अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी त्रास जरी होत असला तरी देखील या संपाला पाठिंबा देताना दिसत आहेत. तर विद्यार्थ्यांचे देखील या ठिकाणी शैक्षणिक नुकसान होताना दिसत आहे. रुग्ण असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. 3 ते 4 तास थांबल्यानंतर हे खोळंबलेले प्रवासी आता STमध्ये बसलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर आता थोडंसं समाधान दिसतंय. दादा, काय सांगशील, काय नाव तुझं, कशा पद्धतीनं हा संप आहे, या संपाकडे तुम्ही कसं बघता?
माझं नाव किरण शिरसाट आहे. मी पेणमध्येच राहतो. याच्यामध्ये जर STचा संप हा एक महिन्यापासून त्यांनी नोटीस दिली होती. जर एक महिन्या अगोदरच जर सरकारने जर कायदा म्हणजे काय त्यांची मागण्या होत्या त्या मान्य केल्या असत्या तर आता हा संप झाला नसता. ऐन गणपतीच्या टायमिंगला काल गाड्या अर्ध्या बंद होत्या, आज गाड्या पण बंद आहेत. तर ह्या टायमिंगला प्रवाशांची होतेच ना. मग त्याच्यामध्ये फक्त प्रवाशांचंच का नुकसान धरायचं, त्यांचं पण नुकसान होतंच ना. ते सुद्धा सुट्टीवर जाऊन त्यांचा पण काही फायदा नाही होत आहे ना. संप करतायत तर सरकारने अगोदर महिनाभर अगोदर जर काही म्हणजे त्यांची सुव्यवस्था केली असती सर्व, तर त्याच्यामध्ये सगळ्यांचाच फायदा झाला असता ना. आता हे STच्या टायमिंगला आता ऐन टायमाला असं सगळ्यांना गडबड झाली नसती. हा मेन मुद्दा आहे.
एकूणच काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. दादा, काय नाव तुमचं आणि कुठे चाललेला आहात? नाव सांगा. कर्मचारी आहात? ठीक आहे. ताई, काय नाव तुमचं? एकूणच आपण विद्यार्थी आहे ते बघतोय. ताई इकडे बघ, काय नाव,
पूजा पाटील.
काय सांगशील, कधीपासून थांबली होतीस?
1.5 तास झाला मी इकडे थांबले आणि खूप वेळ झाला बसच आली नाही, त्यामुळे आत्ता आली ते खूप बरं वाटलं आहे म्हणजे बस.
एकूणच आपण बघतोय की गोरगरीब जनतेसाठी ST जी आहे, लाल परी जी आहे, ती अत्यंत महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावत असते. दादा, काय नाव तुझं?
माझं नाव वंश आहे. मी कॉलेजचा विद्यार्थी आहे. एक तासपासून मी इकडे थांबलो आहे. बसची एक पण सुविधा नाही. आता मला बस भेटली आहे, पण यायची गॅरंटी अजून काय नाही.
आपण एकूणच बघतोय की ST या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण दीदी, काय नाव तुझं, कुठं जायचंय?
श्रेया पाटील. कॉलेज.
कॉलेजला जायचंय. किती वाजताचा कॉलेज आहे तुझा?
10.
आता वेळेत आहे ST की उशीर झालाय?
वेळेत आहे.
ठीक आहे. आता किती वाजल्यापासून तू थांबली होती ST साठी?
9.
दीदी, काय नाव तुझं,
सिद्धी.
काय सांगशील, STचा संप आहे आणि त्या संपाचा फटका कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना बसतो, तुम्हाला काय सांगशील?
येताना कॉलेजमधून बसच नसतात, खूप थांबायला लागतं.
त्रास होतो तुम्हाला मुलींना? आता तिकीट जे आहे ते अर्ध तिकीट आहे, आता तुम्हाला पासेस वगैरे असतात.
हां.
दीदी, काय नाव तुझं?
साक्षी.
काय सांगशील, कशा पद्धतीनं आता एसटीचा जो संप आहे, तर नेहमीची तुमचा जो प्रवास होतो नेहमीचा, त्या प्रवासामध्ये आणि आताच्या प्रवासात काय तफावत आहे?
आता एसट्या जास्त नसतात, त्यामुळे येण्या-जाण्याला त्रास होतो. त्या टाईमवरती निघायला लागतं, तेवढा वेळ थांबायला लागतं. जर एसटी लेट असेल तर तेवढा टाईम वेस्ट होतो आमचा.
वेळ वेस्ट होतो, शैक्षणिक नुकसान कसं होतं?
तेच टाईम वेस्ट होतो, लेट होतो कॉलेजला किंवा घरी यायला लेट होतो.
आता विद्यार्थ्यांशी आपण बोलतोय. दीदी, काय नाव तुझं?
स्वाती.
काय सांगशील, सगळा ह्या ST संपाचा कसा फटका बसतोय? गणेश उत्सव पण जवळ आलेला आहे, गर्दी देखील असते. एक ST आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. आता मी चढताना बघितलं की खूप तुमचा काय त्रास झाला, महिलांना काय त्रास होतो ST चढताना?
महिलांना म्हणजे ही मुलं आहेत ते खूप धक्काबुक्की करतात, सो चढायला खूप प्रॉब्लेम होतो आणि चढल्यावरती पण जागा भेटत नाही. आता तुम्ही बघू शकता, आम्ही तिघी बसलेलो आहोत, अर्धे उभे आहेत.
आता तुम्ही ह्या ज्या दोघे जे ज्या ठिकाणी सीटवर बसतात, आपण बघू शकता की एका एका सीटवर तीन तीन विद्यार्थ्यांना बसावं लागतंय. यात यांचा काही दोष आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण की परिस्थिती अशी आहे की संप असल्यामुळं 2-2 तासांनी 3-3 तासांनी या ST येतात. काही महिला भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत सरकारच्या. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं आता प्रवास होतोय तुमचा सध्या?
आज प्रवासाचं थोडीशी प्रॉब्लेमच निर्माण झाला, कारण ST वेळेत नसल्यामुळं थोडंसं थांबावं लागलं. थोडं म्हणजे जवळजवळ 1.5 तास थांबलो आम्ही स्टँडवरती. आणि हा मला वाटतं हा संप आहे हा सक्सेसफुल व्हावा, कारण ST महामंडळाचे जे कर्मचारी आहेत त्यांनी खूप वर्ष म्हणजे असं त्रासात काढलेलं आहे आणि त्यांचा पगार हा वाढावा अशी माझी इच्छा आहे.
एकूणच ST महामंडळाचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या संपातील मागण्यांचा सकारात्मक विचार व्हावा असं देखील या ठिकाणी म्हणणारे काही नागरिक या ठिकाणी आहेत. मी काही महिला भगिनी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहे. ताई, कुठं चाललात, काय नाव तुमचं?
माझं नाव सुनीता म्हात्रे, मोपाड्याला शाळेमध्ये चाललेले आहे.
शाळेमध्ये चाललात. काय एकूणच या संपाचा फटका बसतोय, कसं?
संपाचा फटका जाताना ही गाडी आमची वेळेवर असते, ती मिळते काल पर आज मिळाली मला, पण येताना मात्र काल त्रास झाला जरासा.
खूप त्रास. ठीक आहे, आता परत जेव्हा जायचं असेल, यायचं असेल तर तुम्हाला महिलांना कशा पद्धतीनं गाडीमध्ये एवढ्या गर्दीत काय त्रास होत आहे?
खूप गर्दीमध्ये उभं राहून प्रवास करावा लागतो, जातानाही येतानाही दोन्ही वेळेस. आज सुदैवाने जागा मिळालेली आहे, इतर वेळेस उभं राहूनच किंवा तीन तीन सीटवरती बसून आम्ही प्रवास करत असतो.
ST खूप कमी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला त्रास होतो.
होतो, त्रास होतो.
दीदी, काय नाव तुझं?
स्वीटी.
काय सांगशील, काय त्रास होतो आता सध्या ST कमी आहेत किंवा प्रवासामध्ये काय त्रास होतो?
टायमावर ST येत नाही म्हणून आम्हाला कॉलेजला लेट होतं जायला. हां.
एकूणच आपण बघतोय की विद्यार्थी असतील किंवा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, लाडक्या बहिणी देखील असतील, या सर्वांना ST कर्मचाऱ्यांचा जो संप आहे आणि ST बसेसची जी कमतरता आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणात त्यांना त्रास सोसावा लागतो. मी आता पेण बस स्थानकामध्ये आहे आणि STमधून मी प्रवाशांचं नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, सरकारच्या बाजूने किंवा सरकारने या ST कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीनं न्याय द्यावा अशा पद्धतीची भूमिका मांडतानाच येथील जे प्रवासी आहेत ते तासनतास या ठिकाणी खोळंबलेले आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रावर त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. लवकरात लवकर हा संप मिटावा आणि आमचे होणारे हाल थांबावेत. ऐन गणेश उत्सवामध्ये गणेश भक्त चाकरमानी कोकणवासीय मोठ्या प्रमाणावर तळ कोकणामध्ये जातात, कोकणात जातात, त्यामुळे त्यांना देखील या ठिकाणी दिलासा मिळावा अशी मागणी एकूणच होताना दिसत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.